हॅलो मैत्रिणींनो, आपल्या सर्वांची आवडती मालिका lapandav या मालिकेच्या आजच्या सोमवार बावीस सप्टेंबरच्या एपिसोडमध्ये एक जबरदस्त ट्विस्ट आलाय. सखीने आपल्या बाबांचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी घर सोडलं आणि सखीला घरी परत आणण्यासाठी सरकारने एक जबरदस्त प्लॅन केला आणि चक्क मी आत्महत्या करते म्हणून स्वतःची नस कापून घेतली. मग हे सगळं झालं तरी कसं, हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. इकडे कान्हा हा सिक्युरिटी गार्डबरोबर सरकारने फेकलेले पैसे गोळा करत असतो आणि या सिक्युरिटी गार्डला म्हणतो, सगळे पैसे गोळा करायचे, एक सुद्धा नोट तुमच्या खिशात गेली तर पहा माझं तुमच्याकडे लक्ष आहे. त्याच वेळेस कान्हा पैसे गोळा करत असताना त्याला एक सावली दिसते, पण उन्हामुळे त्याला चेहरा दिसत नाही आणि तो म्हणतो, अरे माता लक्ष्मी आली की काय. तो उभा राहून पाहतो तर सखी त्याच्यासमोर उभी असते. तो सखीला म्हणतो, तुम्ही माता लक्ष्मीचंच रूप आहे. सखी त्याला एक नोट उचलून हातात देते आणि विचारते, सगळं काही पैसाच असतो का? पैसा इतका महत्वाचा असतो का? माणुसकीपेक्षा जास्त महत्वाचा असतो का? कान्हा म्हणतो, हो, पैसा हा माणुसकीपेक्षा जास्त महत्वाचा आहे, कारण पैशाने सगळं काही घडतं. घराबाहेर पडलं की प्रत्येक क्षणाला पैसा लागतो आणि पैसा नसलं की पोटही भरत नाही आणि मनही भरत नाही. आणि जर आपली माणुसकीच्या बदल्यात पैसा मिळत असेल तर काय वाईट आहे. हे ऐकून सखीला खूप राग येतो आणि ती चिडून म्हणते, तू सुद्धा तसाच निघाला, मला तू चांगला वाटला होता, पण तुझ्यासाठी सुद्धा पैसा सगळ्यात जास्त महत्वाचा आहे. असं म्हणून सखी तेथून जाऊ लागते. तर कान्हा तिला थांबून म्हणतो, मला चुकीचं समजू नका, पण एवढ्या मोठ्या बंगल्यात राहून एवढे उंची महागडी कपडे घालून तुम्हाला पैशांची किंमत नाही कळणार. एकदा आपल्या बंगल्यातून उपाशीपोटी बाहेर निघून पहा, मग तुम्हाला कळेल की पैसा किती महत्वाचा असतो. तेव्हा सखी त्याला विचारते, पण पैशांपेक्षा स्वप्न महत्वाची नसतात का? स्वप्नांना काही किंमत नसते का? कान्हा म्हणतो, तुमचा प्रश्न एकदम योग्य आहे, परंतु तुम्ही चुकीच्या माणसाला विचारलाय. तुम्ही हा प्रश्न मला नाही तर साईबाबांना विचारायला पाहिजे, कारण लहानपणापासून माझ्यासाठी आईबाबा आणि साईबाबा हे एकच आहेत. मला कोणताही प्रश्न पडला की मी साईबाबांना विचारतो, तसंच तुम्ही सुद्धा करा. तेव्हा सखीला सुद्धा आठवतं की लहानपणी तिच्या आईबाबा तिला साईबाबांच्या मंदिरात घेऊन गेले होते. तेव्हा त्यांनीही तिला समजावून सांगितलं होतं की तुला आयुष्यात कोणताही प्रश्न पडला की साईबाबांजवळ यायचं, त्यांना प्रश्न विचारायचा, ते तुझ्या प्रश्नाचं उत्तर नक्कीच देतील, तुझी समस्या सोडवतील. सखी कान्हाला thank you चापलूस असं म्हणते. कान्हा तेथून जाऊ लागतो आणि या सिक्युरिटीला म्हणतो, तुमची नोकरी नाही जाणार असं म्हणून तो या दोघांनाही पाचशे पाचशे रुपये देतो. हे दोघेही खुश होतात.
कान्हा तेथून निघून जातो. तर सखीला मात्र तिच्या प्रश्नाचं उत्तर सापडलेलं असतं. इकडे सरकार ही काल कोठडीत आलेली असते. ती स्वतःचा चेहरा आरशामध्ये पाहते तेव्हा तिला आठवतं की पुरोहित वकील काय म्हणाले होते, संपूर्ण संपत्तीचा ट्रस्ट होणार आहे जर सखीचं लग्न नाही झालं तर. तिला खूप राग येतो आणि ती रागारागाने हा आरसा खाली फेकते आणि फोडून टाकते आणि या काल कोठडीत असलेल्या माणसावर जोरात ओरडते आणि म्हणते, तुझी हिंमत कशी झाली हे सगळं करण्याची? तू खूप खुश असशील ना? तुला असं वाटत असेल की तू एकदम मास्टर प्लॅन तयार केलाय. मागील बारा वर्षांपासून मी जी मेहनत घेत होते त्या मेहनतीवर पाणी फेरलंस तू. तू असं का केलं? तुझ्या विलमध्ये हा क्लॉज का टाकला? पण तुला काय वाटतं, मी हरले का? मी नाही हरले. सखीने माझ्या निर्णयाचा विरोध केला, लग्नाला विरोध केला म्हणजे तिचं लग्न होणार नाही, मी या संपत्तीची मालकीण होणार नाही असं तुला वाटतं का? पण असं काहीही होणार नाहीये. मी त्या सखीचं लग्न करून देईल आणि संपूर्ण प्रॉपर्टी माझ्या नावावर करून घेईन हे तू लक्षात ठेव, असं म्हणून ती तेथून जाऊ लागते. तेवढ्यात हा कालकोठरीतला माणूस जोरजोरात घंटी वाजू लागतो. त्यामुळे सरकारला खूप राग येतो. तर इकडे सखी ही सखी साई सदन चाळीत येते. साईबाबांच्या मंदिरासमोर उभी राहते आणि त्यांना प्रश्न विचारते, साईबाबा आता तुम्हीच माझ्या प्रश्नाचं उत्तर द्या. मला लहानपणी माझ्या आईने सांगितलं होतं की कौल लावणं म्हणजे काय असतं, असं म्हणून ती साईबाबाच्या पायावर एक फूल ठेवते आणि साईबाबाला म्हणते, मला सांगा मी माझ्या आईचं स्वप्न करू की बाबांचं स्वप्न पूर्ण करू, लग्न करू की पोलीस बनू? तेव्हा कान्हा हे सगळं मागून पाहत असतो आणि सखीचा कौल पूर्ण करण्याचा तो विचार करतो. सखी ही साईबाबांना पुन्हा एकदा विनवणी करते, मला कौल द्या, मला सांगा की मी कोणाचं स्वप्न पूर्ण करू. आणि ती साईबाबांसमोरील घंटी वाजू लागते. तर इकडे सरकारला खूप राग येतो आणि ती या माणसाचा गळा दाबते आणि म्हणते, तुला खूप आनंद झालाय का? तुझ्या मुलीने माझ्या विरोधात निर्णय घेतला म्हणून तू खुश झालाय का? तुला आत्ताच्या आत्ता मी मारून टाकेल, पण तुला मला जिंकताना पाहायचंय, खरोखरची सरकार बनलेलं पाहायचंय, म्हणून तू जिवंत आहेस. आणि राहिला प्रश्न त्या सखीच्या लग्नाचा, नको काळजी करू, मी तिचं लग्न करून देणारच आणि तिच्यासाठी असा एखादा मुलगा पाहेल की जो माझ्या शब्दाच्या बाहेर राहणार नाही. मी जसं म्हणेल तसं वागेल, माझे तळवे चाटेल आणि त्यानंतर मी सखीकडून सगळी प्रॉपर्टी स्वतःच्या नावावर करून घेईल आणि मग खरोखरची सरकार बनेल. त्या सखीला मी रस्त्यावर आणेल, मग त्यानंतर तिचाही जीव घेईल आणि मग तुझाही जीव घेईल आणि मीच या संपूर्ण प्रॉपर्टीची मालकीन बनणार, या कामत एम्पायरची खरोखरची मालकीन बनणार, असं म्हणून सरकार ही जोरजोरात हसू लागते, राक्षसी हसू लागते. तर इकडे सखी ही साईबाबाच्या देवळातील घंटी वाजवत असते, त्यांना कौल मागत असते. कान्हा हे सगळं पाहतो आणि साईबाबांच्या पायावर जे फूल ठेवलेलं असतं त्यावर फुंकर मारतो आणि हे फूल खाली पडतं.
सखीला वाटतं की साईबाबांनीच कौल दिलाय आणि ती म्हणते, साईबाबा खूप खूप धन्यवाद, खूप खूप thank you, तुम्ही मला कौल दिला, आता मी माझ्या बाबांचं स्वप्न पूर्ण करणार, मी पोलीस बनणार. पण तेवढ्याच सखीला आठवतं की सरकार काय म्हणाली होती, हे घर माझं आहे आणि जर तुला हे स्वप्न पूर्ण करायचं असेल तर या घरात नाही राहता येणार. आणि ती म्हणते, ठीक आहे, जर मला या घरात नाही राहता येत असेल तर मी हे घर सोडून जाईल, पण तुम्ही आता मला कौल दिलाय ना तर मी माझ्या बाबांचं स्वप्न पूर्ण करेल आणि नक्कीच पोलीस होऊन दाखवेल. हे सगळं ऐकून कान्हा खूप खुश होतो. सखी तेथून निघून जाते. कान्हा हा साईबाबांना सॉरी म्हणतो की मी हे सगळं जाणून बुजून केलं. तेवढ्यात त्याचा एक मित्र तेथे येतो आणि म्हणतो, तू हे सगळं काय करतोयस, मी पाहिलं तू त्या मुलीचा कौल पूर्ण केला. तेव्हा कान्हा हा साईबाबांसमोर कान पकडतो आणि म्हणतो, मला माफ करा, मी चुकीचं केलं, पण माझा हेतू चांगला होता, मी हे सगळं नोकरी मिळवण्यासाठी केलं असं तो आपल्या मित्राला सांगतो. इकडे सखी ही तिच्या घरी पोहोचते. तिने ठरवलेलं असतं की जर मला माझ्या बाबांचं स्वप्न पूर्ण करायचं असेल तर मला हे घर सोडून जावंच लागेल. ती आईबाबांबरोबरचे सगळे फोटो पाहते. ती खूप दुःखी होते. आता आपल्याला घरात राहता येणार नाही, आईजवळ राहता येणार नाही याचं तिला दुःख झालेलं असतं. पण यापेक्षा तिला आपल्या बाबांचं स्वप्न पूर्ण करण्याची जास्त इच्छा असते. ती सरकारच्या फोटोशी बोलत असते आणि म्हणते, आई मला माफ कर, मला तुझी काळजी कळते, माझं लग्न व्हावं अशी तुझी इच्छा आहे, पण आता मला लग्न नाही करायचंय, मला माझ्या बाबांचं स्वप्न पूर्ण करायचंय, मला पोलीस व्हायचंय. एकदा का मी माझ्या बाबांचं स्वप्न पूर्ण केलं मग मी तुझ्याही इच्छा पूर्ण करेल, मी लग्न करेल, पण आता मला या घरात नाही राहता येणार असं म्हणून सखी हा फोटो ठेवून देते आणि स्वतःची बॅग भरू लागते. हे घर सोडून जायचं असं तिने ठरवलेलं असतं आणि ती घर सोडून जायला निघते. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की जेव्हा सरकारला समजणार की सखी हे घर सोडून गेलीये तेव्हा सरकार खूप चिडेल. सखी ही घर सोडून जात असेल तेव्हा सरकार तिला व्हिडिओ कॉल करणार आणि म्हणेल की तू तुझा निर्णय घेतलाय तसा आता मीही माझा निर्णय घेते, आता मला या घरात नाही राहायचं, मला या जगात नाही राहायचं. जर तू निर्णय घेतलाय की घरात नाही राहायचं तर मी निर्णय घेते की जगात नाही राहायचं असं म्हणून ती चक्क व्हिडिओ कॉलवर चाकूने स्वतःच्या हाताची नस कापून घेते. हे पाहून सखीला जबर धक्काच बसतो. ती ढसाढसा रडू लागते. आईनं आईला वाचवण्यासाठी ती रस्त्याने धावू पळू लागते, आपल्या घरी येण्याचा प्रयत्न करते आणि त्याच वेळेस तिला कान्हा भेटतो. कान्हाला समजतं की सखीला घरी जायचंय आणि तो सखीला आपल्या बाईकवर बसवतो, स्वतःशी बांधतो आणि तिला घरी घेऊन यायला निघतो. मग आता पुढे काय होईल हे तर कळेलच, परंतु तोपर्यंत lapandav या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद. हॅलो मैत्री.